तर आता तुम्ही पाहू शकता आपण देशी कोंबडीचा रस्सा बनवत आहे या ठिकाणी. त्याच्यासाठी सर्वात पहिल्यांदा देशी कोंबडी आपण चुलीवरती भाजून घेतलेले आहे, तसंच आपल्या गावठी भाषेत करपटून घेतलेले आहे. तर पाहूया चला रेसिपी. तर आता आपण गावरान रश्श्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे एक उभा अखंड कांदा घेतलेला आहे, सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर, एक टोमॅटो आणि एक अखंड खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. आता हाही आपल्याला मसाला तेलात भाजून मिक्सरला लगेच फिरवून घ्यायचा आहे. आता आपण खसखस, तीळ ते मसाले होते त्यात आपण थोडेसे भाजून घ्यायचे आहे. आता हे सगळं भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता आपण गाव गावरान चिकन कुकरला लावून घ्यायचं. तर ह्याच्यात मी दोन ते तीन स्पून तेल टाकलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे, त्याच्यातच हळद आणि मीठ. आणि आता बघू गावरान चिकन. आता याला असं सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या. सहा ते सात शिट्ट्या करून घेतल्यानंतर हे पहा किती चांगलं शिजलं. तर आता आपण फोडणी घालणार आहे. दोन ते तीन स्पून तेल. आता तेल तापलं की लगेचच त्याच्यात आपण घेणार आहे जिरे, तमालपत्री आणि मगाशी जो वाटण केला होता तो मसाला.
तर आता या ठिकाणी आपला मसाला भाजून झालेला आहे. आपण पहिलाच भाजून घेतला होता, त्याच्यामुळे जास्त काही लागलं नाही. आता त्याच्यात थोडं मीठ, कारण की आपण मगाशी कुकरला लावत असताना थोडं मीठ घातलं होतं, त्याची काळजी घ्यायची. थोडीशी फ्लेम वाढवायची. हळद, जिरेपूड आणि आपला घरचा लाल तिखट पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्यालाही दोन ते तीन मिनिटं असंच परतवायचं. आता पाहू शकता इथे आपला मसाला हाही भाजला आहे. आता आपण ह्याच्यात मगाशी जे कुकरमधून शिजून काढलेलं ते आता ह्याच्यात ओतायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला पाहिजे तेवढं रस्सा करू शकता. तुम्हाला जर ह्याच्यात पाणी वाढवायचं असेल तर गरमच तुम्ही पाणी वाढवा ह्याच्यामध्ये, थंड पाणी घालू नका. आता अशीच एक उकळी आणा. आणि आता ह्या ठिकाणी पाहू शकता एक उकळी आले आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकूयात आणि आता कोथिंबीर घालून तयार आहे आपला गावरान रस्सा.